कालपासून ही एकच कपड्यांवरती आहे नाही का? हॅलो, गुड मॉर्निंग गाईज. तर मस्त सकाळ झाली आमची आज Goa त छानपैकी. कालचा अख्खा दिवस आमचा प्रवासात गेलाय. खूप दमल्यासारखं झालं होतं मला रात्री आल्यावरती. रूममध्ये चेक इन वगैरे करताना खूप शूट नाही करता आलं, पण ठीक आहे. आम्ही आता चाललो आहे स्विमिंग पूलला सकाळ सकाळ डुबकी मारायला. चलो, आपको भी लेके जाते हो डुबकी मारने के लिए.
Hello, good morning guys.
इसको भी सिखा दिया, अभी ये भी करेगी बरं का आणखी रोज.
रुको, दरवाजा लगाने दो भाई, फोन लेना है मेरे को. नको आता आपतो आपण. ये देखो, अभी हम इसमें जा रहे हैं, दाखव ना.
चला ना तुम्ही. अबे उलटा कसं दाखवू? ये देखो, हम स्विमिंग पूल पे जा रहे रे बाबा.
फिरव ना. अरे तुला इथं इथं नाही.
अबे इधर नहीं है, पॉज हो जाएगा वो.
थंड आहे पाणी ना? थंड आहे का? तिकडे खोल असेल. पोहत येत
अरे जास्त नाही, कमरेत एवढा
नाही.
जास्त असेल रे. त्याला विचार किती फूट आहे खाली. ए तिला धर बाबा.
एवढंच आहे इथपर्यंत.
तुम्हाला यायचंय का?
येतंय का तिकडं खोल असेल जास्त.
ते बारीक पोरांचं तिथे माग.
Shut up. ये सब हमारा ही.
बस थंडी वाजते तुम्हाला.
ये ना, थंड नाही, चल ना, मजा आला. चल ना.
आपण ते हे लावायला पाहिजे होतं.
सगळं काम झाल्यामुळे परत चालू झाला. रोहित उठलाय का?
उठले ते दादाचा फोन आलेला आहे.
अर खाली पूर आला.
दिसतंय खाली, डोळे उघडे.
बनेली आंघोळ करत होतो शेवटी आम्ही.
एका हातात मोबाईल, एका हातात पाणी जागा.
टाकू का याचं जरा?
कोण होता तो?
अक्षय नवले.
आम्हाला अशी सुरी पाहिजे होती आणि येत नाही.
धुतली ना मी तुला काल, चूल भरली आहे तुझ्या स्वतःच्या हाताने. सकाळी नाश्ता करायला आम्ही आता मस्त ओली भेळ, सुकी भेळीचा नाश्ता करणार आहे.
आता ओली भेळ करणार आहोत. चालू आहे, तुम्ही पण या.
आणि मम्मीनी एवढा सगळा बॉक्स भरून आम्हाला नाश्ता दिलाय.
एवढं सगळं सामान दिलेलं आहे आम्हाला. हे बघा,
आता तो किती दिवस, 10 दिवस पुरेल एवढा सगळा नाश्ता आहे.
इथे पण दिलेलं आहे,
ते पण दाखवते बघ, त्याच्यात ह्याच्यात केळीचे चिप्स आहे, भाकरवडी आहे, अजून
हे पण दिलेलं आहे, भाकरवडी पण आहे, कांदे पण दिलेले आहेत एवढे आम्हाला.
आता इथे टोमॅटो कापलाय, मी कांदा कापते, इकडे लिंबू आहे, इकडे मिरची आहे.
कांदा कापते, भेळ पण आहे इथे.
तू प्लेट जमतं ना?
तू कुठे?
मम्मीने मापात तयारी दिली सगळं नाही का, चमचे बिमचे बार उतारा.
मग मम्मी येते बाबा, पोरं तिकडे Goa ला गेले ते उपाशी.
आता आम्ही चाललेलो आहोत. कुठे चाललोय आपण सोना?
बीचवर चाललोय आपण, बीचवर. आवाज येतोय का पण ह्याच्यामुळे? थांब, हे बंद करते.
कुठे चाललो सोना आपण?
आम्ही चाललो बीचवर फिरायला.
बघू कोण कोण कसं तयार झालंय. शो ओ
ए, अजून तयार नाही झालो, अजून नुसतं आउटफिट घातलाय, अजून मेकअप बाकी आहे, हेअरस्टाईल बाकी आहे, सगळं बाकी आहे. मग आम्ही जेव्हा सगळं रेडी, प्रॉपर छान रेडी होऊ तेव्हा तुम्हाला दाखवू.
तेव्हा आम्ही तुम्हाला परत दाखवू, तोपर्यंत तुम्ही थोडासा वेट करा.
हा, तोपर्यंत स्टे ट्यून. प्लीज, कसे दिसते आम्ही? आम्हाला एकदम कमेंट करून सांगा की आम्ही किती छान दिसतोय.
हो, मी डोकं पण नाही विसरलं.
हे बघा हाफचड्डीवाले. तुमचा आउटफिट दाखव. आउटफिट चेक करा तुमचा, असं करा चेक. आणि आम्ही बघा दोघी पण. चलो Beach पे जाते अभी.
बघू कोण कोण कसं रेडी झालंय. सोना बघू. सो आम्ही असे रेडी झालेलो आहोत आणि हे आमचे राहुल दादा हे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत, जे की शर्ट पॅन्ट आणि टी शर्ट वरती. काय बोलायचंय सोना राहुल दादा तुम्हाला?
No comment.
<laughs>
तेवढंच आहे आता बघ.
सो आता आम्ही चाललो आहोत Beach वरती.
आमचे हे बघा कसे दिसतात. इथून हळू या, सकाळी लय डेंजर पडली ती.
पण मला ना
हळू या इथून. चलो Beach पे गाय. आपण आता काय करणार आहे पण ऍक्टिव्हिटीज काय करणार आहे का फक्त फिरायला चाललोय?
पैसे घेतले नाही, पॉकेट वरती नाही.
ऑनलाईन असतील ना?
काही ऑनलाईन का?
कॅश देतील हे, आपण तसं पण हे करणार.
मग चला सोन्याला द्या इन रिटर्न तिथे गेलं. गाडीत चप्पल आहे का चेक करा माझी.
गाडी लावली.
तुम्ही या ना इकडून शेट, असं फोन पकडा, आम्ही दाखवतो आम्ही कसा आउटफिट घातलाय. असंच पकडा, इकडे कल्याणी फ्रंट कॅमेरा पूर्ण दाखव. परत एकदा.
मला टोपी घातली बरं.
मग कुठे जायचंय?
इकडनं पण जाऊ ना.
चल, त्यांना माहिती आहे, आपण त्यांच्या चलो.
मेन मार्केट मध्ये एंट्री ते कुठे गेले?
ते थांबले ते. काय झालं?
थांबा, माझा नवरा येतोय.
काय झालं?
गॉगल ठेवायला नेलंय.
इथं थांब कुठे तरी रे,
अरे मग हातात ठेवायचंच ना.
डबल आहे.
थांब इथं कुठं तरी.
ए देवा,
इथं लांब लांब फैलून चाला ना जरा. ओ अनिकेत लोटे इकडे बघा जरा. काय नाही. काय म्हणते? लय ऊन रे, लय ऊन आहे पण.
आणि ह्या मॅडम बोरं खाण्यात बिझी आहेत.
मला नाद लावून दिला आता बोरांचा.
Beach वरती येऊन कोण बोरं खातं? तर ही आमची सोना मॅडम बोरं खाते. काय होतंय सोना?
पायाला चटके बसतंय लय.
खूप बसतात का? मग काय करायचं आता?
पाय डोक्यावर घेऊन चालायला लागणार.
चाल बरं.
चुकीच्या टायमिंगला बीचवर आलो, बाकी काही नाही.
जाऊ दे, आता आलेच आहोत तर आता आपण एन्जॉय करूयाच.
मुळात एवढ्या उन्हात मग असे 20 रुपयाची बोरं घेतलीत, त्यातले 10 खाल्लीत, बाकीचे नुसते घेऊनच हिंडतोय.
हे हा, ते खूप आंबट लागले ते, त्यामुळे आम्ही खाल्ले नाही.
आणि परत बोर झालंय मला आता ते चावून चावून. मी एकटीनेच खाल्ले ते त्यातले नाही कुणाला कुणीच नाही
मी पण खाल्लेत.
आणि ते सांभाळायला मी आहे, खायला ते आहे.
याच्यातले. याचे किती किती बघ, किती आंबट आहेत.
खायला आम्ही आहोत.
आम्ही बघितलंच नव्हतं मुळात ते पिकलेले किती आहेत, पण त्याच्यात ऑलमोस्ट हाफ पेक्षा जास्त बोरे कच्चेच आहेत. सो बघू, चलो. लय ऊन लागते आणि त्यापेक्षा भयानक आता किती वाजले ते कल्याणी? 2 वाजता आम्ही आलो होतो बीचवरती. एवढा झँकी बँकी मेकअप करून सगळं बिगळं.
1 वाजले आताशी.
आणि आता सगळा मेकअप उतरलेला आहे अशा पद्धतीने आहे.
नाही, छान दिसतोय. आणि
आता जरा वेळ आम्ही घरी जाणार आहे, थोडं औषध पाणी घेऊन रिटर्न येणार आहे.
हा आता
3 दिन है इधर, आपका नंबर दे दो हमको.
मैं शुद्ध शाकाहारी हूँ गाइस.
आणि मैं थोडा मिक्स मिक्स हो.
हम 4000. काय चाललंय अनिकेत भाऊ? काय कळा नाही म्हणतो अनिकेत भाऊ.
माझा फोन ओपन करा ना.
नुसता रेडबुल वर रेडबुल चालू आहे. तोच काहीतरी सल्लागार देऊ शकतो मला जरा काय घेते ते. तुझ्या हिशोब लावू का?
उचलत नाही ते, ऑफलाईन आहे.
माझ्या हिशोब लावा लागेल.
काम करते.
उर्वेशला लावला होता का? वा, गाणी गाणी चालू आहे.
शी here.
मस्त दिसत बळजबरी.
सकाळचं खतम झाले, आता संध्याकाळचा कार्यक्रम करायला चाललोय. माझी चप्पल कुठे?
चप्पल कोणती घालणार तू?
देखो हम अभी रेडी हो गए हैं. ये हमारा संध्याकाळचा आउटफिट. सकाळचा तर तुम्ही बघितलाच, हा हमारा संध्याकाळचा आउटफिट.
ये हमारा आउटफिट.
तर तुम्हाला थोड्या वेळाने पूर्ण दाखवेल मी.
चप्पल कोणती घालणार तू?
माझी सँडल व्हाईटवालीच घालायची, ते पण राहू दे ना,
ते जरा लाईटी बिटी चालू ठेवा, येऊ दे जरा बिल.
का
तो बाहेरून बंदच करणार आहे बटन.
ते बाथरूम जरा लावलं नाही का, मच्छर येते त्यामुळे ते लावलं होतं.
सगळेच मॅचिंग मॅचिंग झाले. ते इथून खराब दिसतंय, इथं लाईट नाही चांगली. आपण खाली जाऊन करू. चल
टिकली पोरगी.
अभी हम व्लॉग में आपका स्वागत है.
आओ अभी हमारे व्लॉग में.
अभी हम आए हैं, आता आम्ही आलोय परत सकाळच्या स्पॉट वरती.
नाही ना, मी तुला फोन करते, हम 2 मिनिटात फोन करते दाखवायला.
फक्त आता आम्ही लुक चेंजेस केलेत, हे बघा. आणि आता इथे आम्ही आलोय
अभी हम चाललोय नाईटला Beach वरती मस्त Dance करायला.
नाईट क्लब that type.
खूप छान असं तयार झालोय. सो स्टे ट्यून.
पण आता बघूया.
पाइनएप्पल दे दो ना एक. अरे यार करना अभी इतना फ्लेवर ले चलेगा.
150 रुपये.
क्या?
हम दोनों का साथ है.
लोकांना असं वाटतं का तुम्हाला लय झाली, तुम्हाला का
झाली मला झाली. Goa म्हणलं की होतीच थोडी ना थोडी तरी होतीच Goa म्हणलं की.
हवेतून होती नाही का?
हा, उद्या भेटू आपण सकाळी फ्रेश, पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू.
चलो. माझं तर इतकं डोकं दुखलंय, डीजेचा आवाज, ह्याचा त्याचा आवाज, नाच नाच नाचलोय. ते कपल नाच नाच नाचलोय, नाचून बिचून झालंय, पण असा विषय झालाय कमी नाचले बिचले सगळं ठीक आहे, पण तिथे ते जे हुक्क्याचा विक्क्याचा वास होता ना, पर त्यांनी मला उलटी यायला लागली, आता जीव पण वाटेना झालाय. तर चला आता चाललो आम्ही, त्यांना सगळ्यांना भूक लागली त्याच्यासाठी जेवायला, तर मला लय त्रास होतोय त्या हुक्क्याच्या वासाने, ह्याने त्याने बिअरच्या वासाने, बट स्टील बघू काय होतंय. आता जेवण करतो, रूमवर जातो आणि छान झोपतो, कारण की उद्या आम्ही सकाळी जाणार आहे सनरायझर नाही सॉरी सनराईज पाहायला. सो भेटूया आपण सकाळी उद्या मॉर्निंगच्या व्लॉगमध्ये. Stay tune for the next day. Bye.